K N H News twenty-four.
उंबरे येथे वराह पालनाच्या दुर्गंधीमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात. राहुरी तालुक्यातील उंबरे माळवाडी येथे चारीलगत चालू असलेल्या वराह पालनाच्या व्यवसायामुळे मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली असून परिसरातील स्थानिक नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या परिसरात जायचे म्हटले तरी नाक मुठीत धरून जाण्याची नामुष्की येथील नागरिकांवर आली आहे. त्या परिसरातील वातावरण अत्यंत दूषित असून वराहासाठी लागणारे खाद्य त्यांचा मैला हा नजीक असणाऱ्या चारी व तळ्यात टाकला जातोय. त्यामुळे दुर्गंधी वाढली असून या समस्येचा नाहक त्रास हा परिसरातील नागरिकांना सहन करावा लागत आहे. तसेच या दुर्गंधीमुळे नागरिकांचे आरोग्य बिघडत असून अनेक निष्पाप लोकांना दवाखान्याची पायरी चढावी लागत असून आरोग्य तर बिघडतच आहे आणि आर्थिक भार देखील पडत आहे. तसेच लहान चिमुकले देखील आजारी पडण्याच्या घटना घडत आहेत. परिसरातील नागरिक रवींद्र दिलीप पवार यांनी उंबरे ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच यांना यापूर्वीच या वराह पालनाच्या होणाऱ्या दुर्गंधीबाबत व त्यावर बंदी आणावी यासाठी विनंती अर्ज देऊ देखील कुठलीही प्रकारची दखल घेतली गेली नाही. ही मोठी शोकांतिका आहे. या दुर्गंधीमुळे परिसरातील एखादा नागरिक, एखादा चिमुकला आजारी पडून त्या निष्पाप जीवाचा बळी गेला, त्यानंतर उंबरे ग्रामपंचायतीला जाग येणार का, असा सवाल परिसरातील संतप्त नागरिक करत आहे. उंबरे ग्रामपंचायत पदाधिकारी यांनी स्वतः त्या दुर्गंधी परिसरात येऊन पाहणी केली नाही, ते वराह पालन थांबवले नाही, त्यांची विल्हेवाट लावली नाही, तर सदर लोकांवर कारवाई केली नाही तर मी व माझे कुटुंबीय राहुरी तहसील पोलीस स्टेशन येथे कायदेशीर अर्ज देऊन उपोषण करणार आहोत, असा सज्जड इशारा रवींद्र दिलीप पवार यांनी दिला आहे. तसेच वराहामुळे होणारी दुर्गंधी व वराह पालन बंद ठराव करण्याविषयी परास परिसरातील नागरिक विशाल फुलारे, रामा वैरागर, दादू वैरागर, लखन वैरागर, विजय लोखंडे, रवींद्र पवार, बाळासाहेब अगावणे, राहुल दिवे, नागेश फुलारे, सोनू वैरागर, आतिश गायकवाड, अमोल पंडित, नाना वैरागर, संजय देवारे, भाना गायकवाड, चेतन अगावणे, सुनील वैरागर, शरद वैरागर, भारत वैरागर यांनी आपल्या सही देऊन संमती दर्शवली असून आता उंबरे ग्रामपंचायत या प्रकरणाबाबत काय भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचे झाले आहे. K N H news twenty फोरसाठी रोहित गवळी.
और मी राहणार उंबरे माळवाडी येथील. इथं डुकराचे व्यवसाय होऊ राहिलेत, कारण की यांचा घाण वास, खारकाटा वगैरे इधर चारीत टाकू राहिले तळ्यात आणि याच्यापासून आम्हाला त्रास होऊ राहिला. याच्यापासून दुखणे वगैरे आजार यांच्यापासून आम्हाला होऊ राहिलं लेकरांना. आम्ही याच्यावर तुम्ही काहीतरी कारवाई करावी, नाही तर आम्ही उपाशीत ना.